जी 26 सप्टेंबरला News Police Reporter या चॅनलवरती एक आपण बातमी बघितलेली होती, त्या बातमीमध्ये शेतकरी आणि ग्रामस्थ असा संघर्ष दिसत होता आणि त्या बातमीमध्ये जे लक्ष्मण डावरे आहेत ते बोलत होते का मी जागा द्यायला रेडी आहे, पण जी जागा आहे ती दुसरी देतोय आणि जी पर्यायी रस्ता जो बोलतात आहेत का ही ह्या बाजून जावं ते तो आपण बघू शकतात का हा पर्यायी रस्ता आहे. आणि बघायला गेलं तर ते जे लक्ष्मण डावरे बोलतात का ह्या ठिकाणी पर्यायी रस्ता उपलब्ध करून देतो, पण तुम्ही बघाल तर ह्या ठिकाणी जो पर्यायी रस्ता आहे तो नाळा आहे. तसंच आम्ही ग्रामस्थांशी आता बातचीत केल्यानंतर पाड्याच्या पूर्ण चारी बाजूनी नाळे आहेत आणि मधोमध गाव आहे. मग त्याच्यामुळे बघायला गेलं तर शासनाचा जो निधी आहे रस्त्यासाठी आलेला आहे तो जरी ह्या ठिकाणी पर्यायी रस्ता झाला तरी ग्रामस्थांना ह्याचा पावसाळ्यामध्ये काही एक उपयोग होणार नाही, कारण आपण बघू शकतो ह्या ठिकाणी नाळा आहे. जर पावसाळ्यामध्ये हे पूर्ण पाणी भरतं, आता 2 दिवस झाले पाऊस थांबलेला आहे म्हणून नाळ्याला पाणी कमी आहे, पण जर पाऊस असा सुरू राहिला तर हा नाळा पूर्ण भरतो आणि ग्रामस्थांचा जो जाण्याचा रस्ता आहे तो बंद होतो. म्हणून एकंदरीत अशी ग्रामस्थांची मागणी आहे का हा पर्यायी रस्ता नको, ज्या ठिकाणी काम सुरू आहे तिथूनच आम्हाला रस्ता पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. जो आहाडीपाडा आहे त्या ठिकाणी रस्ताच नाही आहे, पर्यायी रस्ता म्हणजे पायवाट आहे एकंदरीत बोलायला गेलं तर. आणि उन्हाळ्यामध्ये हा रस्ता आहे पण पावसाळ्यामध्ये हा नाळा असल्यामुळे ह्या ठिकाणी हा रस्ता बंद होतो आणि ग्रामस्थांचे अंतनात हाल होतात. तसंच बघायला गेलं ही पायवाट असल्यामुळे ही इथे चिखल असतो, चिखलाने पाय तुडवत लोकांना ग्रामस्थांना जावं लागतं. तर ह्या रस्त्याबद्दल नक्की काय आहे ते ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया नक्की रस्त्याची व्यथा काय आहे ती. काय बोलणार, प्रथम नाव काय?
माझं नाव आहे विलास बच्चू दळवी, राहणार चिल्हार आहाडीपाडा. आमच्या इथे रस्ता नसल्यामुळे आम्ही पानंद रस्त्याचे सध्या तरी आपलं जात आहेत आणि इथे ज्या पावसाळ्यामध्ये पाऊस असल्यावरती आम्हाला जायचं यायचं कुठलंच साधन नसल्यामुळे पाऊस काय या नाल्याला जास्त पूर आल्यावरती आम्ही जोपर्यंत पुराची ओष्टी कमी होत नाही तोपर्यंत आम्ही इथे थांबून असतो. पूर कमी झाला की त्याच्यामधून कसा तरी मार्ग काढत आम्ही आपल्या इकडनं बाजूने येतो, त्याच्यानंतर आपले कसं तरी घरी पोहोचतो. त्याच्यानंतर कुणी आपले गरोदर बाई असेल, कुणी आपले वयस्कर किंवा कोणी आपले जो बिमार माणूस असेल त्यांना जर आपले हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं असेल तर आम्हाला अनेक संकटातून आम्हाला मार्ग काढत आम्हाला कसं तरी पण आपल्या झोळीतून किंवा ह्याच्यातून आम्हाला मार्ग काढत आम्हाला मनोर किंवा बोईसर किंवा आपले कासा या ठिकाणी आम्हाला रुग्ण असतील तर त्यांना आपले पोहोचवावं आम्हाला फार अडचण निर्माण होते. त्यामुळे आम्हाला रस्त्याची किंवा पुलाची आम्हाला पर्यायी व्यवस्था करून मिळावी असे आमचं आपलं म्हणणं आहे.
ज्या रस्त्याच्या बद्दल जो संघर्ष ग्रामस्थांचा सुरू आहे, आम्ही प्रत्यक्ष ह्या ठिकाणी आलेलो आहोत. इथली वस्तुस्थिती काय आहे ही आम्ही स्वतः बघत आहोत. खरंच इथले जे ग्रामस्थ आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत किंवा नोकरदार वर्ग आहेत, ते रोजचा प्रवास कसा करत असेल असा प्रश्न पडलेला आहे. कारण आपण एकंदरीत बघू शकतात हा शेताचा बांध आहे आणि ही पायवाट आहे, इथून लोकांना हा प्रवास करावा लागतो. आणि एकंदरीत बघता ह्या ठिकाणी पावसाळा असला तर ह्या ठिकाणी जे साप किंवा इतर कीटक प्राणी आहेत त्यांची किती प्रकारे भीती असू शकते. तसंच बघायला गेलं तर पावसाळ्यामध्ये चिखल असतो, लोक जाणार तरी कसे असा प्रश्न होतोय, कारण आपण स्वतःही आपल्याला इथे चालताना किती हाल होतात तर ग्रामस्थांची किती होत असतील हेच एकंदरीत दिसत आहे. त्याच्यामुळे जो ग्रामस्थांचा संघर्ष आहे तो खरंच त्यांना दाद द्यावी लागेल का, कसे संघर्ष करतात ह्या रस्त्यासाठी. तर जो शेतकरी आहे त्यांनी विरोध न करता ह्या ठिकाणी रस्ता तयार व्हावा हीच ग्रामस्थांची अपेक्षा आहे. काय बोलणार, ह्या ठिकाणी जो बांध टाकलेला होता त्यामुळे तुम्हाला जाताना त्रास होत असेल, त्याबद्दल काय बोलणार?
हो, जाताना तर त्रास होतात. पावसाळ्यात आम्हाला चारी बाजूनी म्हणजे रस्ता नदी असल्यामुळे जाता येत नाही. महिलांचे तर अत्यंत हाल व्हायचे. लहान मुलं आजारी वगैरे असली तर जाताना कसं घेऊन जायचं, पाण्याची भीती असते. गेलं तरी पण तिकडे पाऊस असला तरी धास्ती असायची. घरी तिकडे पाऊस आला असेल, पूर आला असेल, मग घरी कसं जायचं? हा खूप आम्हाला अडचणी यायच्या. अंगणवाडीत सुद्धा मुलं नाही नेता येत आम्हाला.
आज म्हणजे पावसाळा असल्यानंतर साप वगैरेची पण भीती वाटत असेल
हा, साप वगैरे यायची, गवत चारी बाजून असायचं आणि बाण टाकल्यामुळे चढायला वगैरे अडचण यायची. लहान मुलं शाळेत जातात, पडून घरी येतात परत, आणि जाताना परत अर्ध्या रस्त्यात गेले की इकडनं जाऊ नका, तुमच्यासाठी तो रस्ता आहे असे सांगायचे.
असे सांगतात त्याला, म्हणजे लहान मुलांना सुद्धा.
हां, मुलं घाबरून घरातच बसायची, आम्ही जाणार नाही म्हणून असे सांगायची. पण करणार काय, अडचण आहे तर मग अडचणीवर मात तर करायलाच पाहिजे ना.
बरं, मग तुम्ही यायचे का सोडायला मुलांना?
हो, यायचे. आम्ही येऊन अर्ध्या रस्त्यात सोडून मग तिकडे रस्त्यावर गेले की मग परत मागे यायचे आणि परत मग शाळा सुटायचा टाईम झाला की परत घ्यायला जायचं.
म्हणजे ते एवढे तुम्हाला घाबरवायचे?
हां, मुलांना घाबरवायचे. म्हणजे मोठी माणसं काय त्यांच्या मनावर काय एवढं होत नाही, पण लहान मुलं लगेच कॅप्चर करतात ना.
हां, बरोबर आहे. हां,
तर लहान मुलं म्हणजे घाबरतात आणि सर्प वगैरे मारून ते पण रस्त्यातच ठेवतात.
ओके, म्हणजे जाऊ नये म्हणून.
हां, जाऊ नये म्हणून लांब लांबलचक रस्त्यात ठेवतात, मग मुलं घाबरतात, मागे परत येतात.
जर जर रस्ता झाला तर तुम्हाला चांगलं होईल
हो, चांगलं होईल ना, सगळी माणसं इकडनंच जातील,
आणि जे त्यांचा विरोध आहे त्यांना पण रस्ताच भेटणार आहे ना.
त्यांना पण रस्ताच होणार आहे. हो, आणि ते मेन म्हणजे आमच्या चिल्हारच्याच गावचे आहेत ते, आणि तिकडनं थोडे 2-3 घरं सोडले म्हणजे चिल्हारमध्ये येतात आणि तिकडे वाडा येतो. थोडीच घरं ह्याच्यात आहेत. ते मेन झालं तर चिल्हारमध्येच येतात ना. तर चिल्हारचा रस्ता झाला तर इकडनंच जातील ना ते.
बरोबर आहे. म्हणजे उन्हाळ्यात बरं होतं पण पावसाळ्यात खूप त्रास होतो.
हा, पावसाळ्यात होतो त्रास. आणि काही सामान वगैरे आणायचं असलं तरी मग हो, डोक्यावरच आणतो.
मग तुम्ही डोक्यावरच सामान वगैरे पण घेऊन येतात
मुलं हातात असतात, एकटी महिला असली तर मुलं हातात, डोक्यावर पिशवी असते, हातातले पायातले चप्पल हातात, साडी वरती करायची आणि यायचं तिकडनं पायपीट करत.
कारण चिखल पण असत, पडण्याचे पण चान्सेस
चिखल असतो. हां हां, पडण्याचे. आणि लहान मुलं असतात तर मग अजून भीती वाटते ना, पडलं तर मुलाला लागेल, काय होईल म्हणून. आणि रात्रीचे वगैरे पुरुष कामाला जातात, त्यांचे यायला पण खूप हाल व्हायचे.
खूप हाल होतात.
हां, हो, बरं होईल.
म्हणजे रस्ता झाला तर बरं होईल तुम्हाला.
म्हणजे असं की देवच आला असं समजावं लागेल रस्ता झाला तर.
बघायला गेलं तर मी ह्या ठिकाणी आता उभी आहे. ह्या ठिकाणी 8 महिन्या अगोदर ह्या ठिकाणी मोठा एक असा बघायला गेलं तर मातीचा ढीग हे केलेला होता, जेणेकरून इथली जी ग्रामस्थ आहेत ती त्या बाजून जाऊ नये. आणि बघायला गेलं तर जी ग्रामस्थ आहेत ती शाळा, लहान मुलं आहेत त्यांना शाळा त्या साईडनं आहे, तसेच जे रोजंदार आहेत किंवा कामगार आहेत, महिला आहेत त्यांना जाण्यासाठी हाच रस्ता आहे. ह्या रस्त्यासाठी येथील ग्रामस्थ पिढ्यानपिढ्या रस्ता व्हावा त्यासाठी संघर्ष करत होते आणि अखेर ह्यांना यश मिळालेलं आहे आणि 2024ला ह्या रस्त्याला मंजुरी झालेली आहे. पण बघायला गेलं तर ह्या रस्त्यासाठी एकूण 11 शेतकरी आहेत त्यांची जागा गेलेली आहे, पण 10 शेतकऱ्यांनी आपल्यासाठीच रस्ता होतोय म्हणून त्यांनी रस्त्याला मंजुरी दिलेली आहे. पण त्याच्यातले एक हा शेतकरी आहे लक्ष्मण डावरे, त्यांचा ह्या रस्त्यासाठी विरोध आहे. तर नक्की काय प्रकरण आहे तर आपल्या इथले आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय बोलणार ह्या रस्त्याबद्दल.
माझं नाव आहे विलास बच्चू दळवी, राहणार चिल्हार, आहाडीपाडा. आमचा रस्ता हा वाडवडिलापासूनचा हा आपली जुनी पायवाट आहे, ती अचानक बंद झाल्यामुळे आम्हाला अत्यंत त्रास होत आहेत. सदर रस्त्यामध्ये लक्ष्मण चंदू डावरे यांनी आपले बांध बांधून रस्ता अडवलेला आहे. 3 ठिकाणी बांध टाकलेले आहेत आणि एक ठिकाणी आपले लाकडच्या साह्याने आणि आपले हे करून आणि ते आपले त्यांनी आपले बंद केलेलं आहे सर. त्याच्यामुळे आम्हाला आपले रस्त्यासाठी जायचे याची खूप अडचण होत आहे. त्यामुळे हे प्रकरण, सदर प्रकरण आम्ही
किती महिने झाले बघायला गेलं तर ह्या ठिकाणी जो बांध घातला होता?
आता कमसे कम एक सांगायला गेलं तर 3/2/2025 रोजी हा त्यांनी आपले बांध टाकलेला. त्याच्यानंतर मग आता सांगायला गेलं तर कमसे कम 8-9 महिने झालेत आपले ह्या रस्ता अडवण्यासाठी.
बांध टाकल्यानंतर तुम्हाला ग्रामस्थांना काय समस्या निर्माण होत होती, काय संकट होत होती?
आम्हाला आपले जाण्या येण्याचे आपले खूप अडचण निर्माण होत होती. त्याच्यामुळे आम्ही सदर प्रकरण आपले ग्रामपंचायतमध्ये आपले अर्ज देऊन आमच्या अडवलेल्या बांधाचे आपले आम्हाला रस्ता खुला करून मिळण्यासाठी आम्ही आपले ग्रामपंचायतला तक्रारी अर्ज केला. त्याच्यानंतर आपले ग्रामपंचायतने आपले तहसीलदार साहेबांना आपले पत्र केलं आणि त्याच्यानुसार मग आपले संपूर्ण प्रकरणाचे आपले चौकशी होऊन आणि मंडल अधिकारी मॅडम अपेक्षा भोमटे यांनी जागेवर येऊन स्थळ पाहणी केली असता त्यांचं सदर प्रत्यक्ष दिसण्यात आले की सदरच्या 3 ठिकाणी बांध बांधलेले होते आणि त्यांनी आपला रस्ता अडवलेला होता. त्याच्यानंतर आपले मंडल अधिकारी भोमटे मॅडमने पंचनामा करून सर्वांचे जबाब घेऊन पुढचा रिपोर्ट आपले तहसील ऑफिसला आपले सबमिट केला.
बघायला गेलं तर आपण आमच्या चॅनलवरती जो एक व्हिडिओ पण टाकला होता, ह्या ठिकाणी शासनाची माणसं आलेली, पोलीस बंदोबस्त होता, त्या ह्याच्यामध्ये हे केलं होतं. त्या दिवशी नक्की काय घडलं होतं?
त्यांना अगोदरच आपले आपले 8/7/2025 रोजी आपले आदेश दिलेला होता. त्याच्यानंतर त्यांना 60 दिवसामध्ये हा रस्ता खुला करण्याचे आपले आदेश तहसीलदार साहेबाचे आदेश असून त्यांनी 60 दिवसात त्यांनी आपले रस्ता खुला न केल्यामुळे तहसीलदार साहेबांनी 25/9/2025 रोजी पोलीस बंदोबस्ताचा रस्ता खुला करण्याचे आदेश दिले आणि प्रत्यक्ष आपले मंडल अधिकारी, आपले पोलीस आणि आपले तलाठी यांच्या संयुक्त कारवाईने हा आपले रस्ता गावकऱ्यांसाठी खुला करून दिलेला आहे.
बघायला गेलं तर ही नक्की जमीन आहे, ही नक्की कोणाची आहे किंवा काय आहे, सातबारा आहे का, त्याचं काय बोलणार?
सदरची जमीन ही लक्ष्मण चंदू डावरे यांची आहे, परंतु आपले ह्यांचा फक्त वनपट्टा आहे, ही मालकी जागा नसून हा जाण्या येण्याचा आपला रस्ता आहे.
ओके. तसंच बघायला गेलं तर म्हणजे जो हा संघर्ष आहे ह्या रस्त्यासाठी तुम्ही 2022मध्ये मतदानावर बहिष्कार सुद्धा टाकला होता. म्हणजे तुम्ही बघायला गेलं ह्या रस्त्यासाठी इतका संघर्ष हे करत आहेत आणि आता हा रस्ता तुम्हाला म्हणजे भेटलेला आहे, त्यासाठी पण तुम्हाला तुमचेच लोक रस्ता विरोध करत आहेत, त्याबद्दल काय बोलणार?
आम्हाला आपले चारी बाजून नाला असल्यामुळे आम्हाला जायला यायला खूप अडचण होते. त्याच्यामुळे आम्ही ग्रामपंचायतला आपले मतदानावेळेस आम्ही आपले बहिष्कार टाकलेला. बहिष्कार टाकल्यानंतर आपले तहसीलदार साहेबांनी आपले दखल घेऊन श्री कुलकर्णी बांधकाम विभागचे अधिकारी आपल्या जागेवरती पाठवून प्रत्यक्ष पाहणी केली आणि ग्रामसेवक यांनी आपले पाहणी करून आम्ही पुढील प्रकरण निकाली काढू असं आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही बहिष्कार मागे घेतला. त्याच्यानंतर आम्ही आपले मतदान करून पुढील 2-3 वर्ष आम्ही वाट बघितली. त्याच्यानंतर पण आपले हे नाही, आपले आम्हाला न्याय नाही मिळाला. त्याच्यामुळे आम्ही आपले तहसीलदार साहेबांकडे आपले हे रस्ता खुला करण्यासाठी आम्ही आपले गेलेलो आहेत.
बघायला गेलं तर ही एकंदरीत आहे पायवाटच आहे. उन्हाळ्यामध्ये ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये चिखल असतो, लहान मुलं असतात, गरोदर महिला असतात, तेव्हा तुम्हाला कसं घेऊन जातात? किंवा बघायला गेलं तर ह्या ठिकाणी फोर व्हीलर सोडा, बाईकसुद्धा येऊ शकत नाही.
बाईक तर सोडा मॅडम, ह्याच्यामध्ये आम्हाला आपले सायकलसुद्धा घेऊन जायला आपले पर्यायी मार्ग नव्हता, कारण की संपूर्ण आपले 3 ठिकाणी बांध बांधल्यामुळे आम्हाला जायचं यायचं खूप अडचण निर्माण होत होते.
एकंदरीत बघायला गेलं तर आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या मागे ज्यांची जमीन आहे ते लक्ष्मण डावरे सुद्धा आहेत. इथे आल्यानंतर ते आम्हाला बोलतात का ह्या जागेमध्ये तुम्ही शूट करू नका. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर ह्यांची किती हिंमत आहे, म्हणजे शासनाची माणसं येऊन सुद्धा हे लोक ग्रामस्थांना एक प्रकारे धमकवत आहेत हेच म्हणावं लागेल. ह्या रस्त्यासाठी 2022मध्ये म्हणजे बघायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये रस्त्यांसाठी समस्या अनेकच आहेत, पण रस्त्यासाठी सुद्धा ह्या लोकांना संघर्ष करावा लागतो. ह्या लोकांनी बहिष्कार सुद्धा टाकलेला आहे आणि आता शासनाने रस्त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. 2024मध्ये हा रस्ता बनणार आहे. आपण बघू शकतो तर ह्या ठिकाणी ज्या गरोदर महिला आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, त्यांना अंतदान हाल होतात त्यांचे. आणि आता इथले शेतकरी आहेत ते अडवत असतील तर म्हणजे काय म्हणावं नक्की? रस्ता हा आपल्यासाठीच होतो ना, आपणच त्या रस्त्यावरून जात जात असतो. पण एकंदरीत बघायला गेलं ह्या शेतकऱ्यांनी ह्या रस्त्याला म्हणजे रस्ता हा बनावा अशीच मागणी ह्या ग्रामस्थांची पण आहे. तर बघूया आता नक्की पुढे काय होतं. तर अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.